मित्रांनो, पावसाळा सुरू झाला की सगळ्यांना वेड लागतात ते पावसात भिजायचे, निसर्गात जायचे, अशा या सुंदर धबधब्यांखाली भिजायचे. पण ह्याच भिजण्यामध्ये, ह्या वेडेपणामध्ये आपण काही चुका तर करत नाही ना, हे नक्कीच आपल्याला ध्यानात ठेवायला लागतं. परवाच झालेला भुशी डॅमवरचा ॲक्सिडेंट हा ताजाच आहे. दरवर्षी अशा आपल्याला बातम्या येत राहतात की निष्काळजीपणामुळे, कधीकधी हलगर्जीपणामुळे, कधीकधी अतिसाहसामुळे, तर कधीकधी काळजी न घेतल्यामुळे, तर कधीकधी अंदाज न आल्यामुळे लहान लहान मुले, कुटुंबे आणि काही तरुण अशा धबधब्यांमध्ये खेळण्याच्या नादात वाहून जातात. आपल्या आनंदमळ्यामध्ये असा हा सुंदर धबधबा इथे आहे. हा जो धबधबा आहे हा आत्ता पाऊस सुरू झाला आहे, आता हळूहळू सुरू होतोय. नंतर हाही धबधबा छान मोठा गरजत बरसत असतो. पण याचं वैशिष्ट्य हे आहे की याचा जो परिसर आहे तुम्ही बघाल तर हा सगळा जो परिसर आहे हा इथे मोठा आहे, त्यामुळे इथे पाणी तेवढ्या जोरात वाहत नाही. धबधब्यामधनं खाली पडलं की पाणी शांत होतं. आणि तुम्ही इथे बघाल तर हे फक्त माझ्या पोटरी एवढंच पाणी आहे, नंतर ते गुडघ्या एवढं होतं. त्यामुळे जवळ जाऊन इथे धबधब्याचा पण एन्जॉय करू शकतो. आणि ह्याचबरोबर आमचे स्वयंसेवकही इथं असतात. गावातला ही माहीत असलेली जागा ही नक्कीच इतर न माहीत असलेल्या जागांपेक्षा सुरक्षित आहे. मग कधी यायचा आमचा धबधबा बघायला?